अशा काळामध्ये कॅडबरीचं एक्लेअर नावाचं एक चॉकलेट होतं. त्याला टफ फाईट देण्यासाठी आपल्या पार्ले कंपनीने ती कल्पना मेलडीने छान वापरली की काय आहे बाबा मेलडीमध्ये इतकं चॉकलेटी म्हणजे काय आहे, आणि त्या प्रश्नाचं उत्तर मग मंडळी जाऊन की नाही खाऊनच बघूया की नक्की काय आहे आतमध्ये. त्या निमित्ताने मेलडीचा खप वाढला की क्लोरोमेंट लोग क्यों खाते हैं किंवा स्लाइसने सुद्धा स्लाइस इतना थिक क्यों है, असे प्रश्न विचारल्यानंतर ती मेलोडी इतनी चॉकलेटी क्यों है, त्याचा जो एकमेवा द्वितीयपणा होता, एक्सक्लुझिव्हनेस होता, तो थोडासा कमी झाला. आपलं बालपण हे प्रश्नांकित असतं. म्हणजे लहान वयात इतके सगळे प्रश्न आपल्याला पडतात की हे असंच का, मग हे असंच का घडतं. पण 90च्या दशकातल्या मुलांच्या मनात मात्र एकच प्रश्न होता. कोणता प्रश्न? ये मेलडी इतनी चॉकलेटी क्यों है? येस, आजच्या ह्या smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्टमध्ये आपल्या सगळ्यांचं बालपण जागवणाऱ्या ब्रँडविषयी अर्थात मेलडीविषयी बोलूया. थोडंसं मागे जाऊया, तो काळ आठवूया. त्या काळात आपल्या खिशात आणे असायचे आणि त्या आण्यांमध्ये आपल्याला गोळ्याच परवडायच्या, चॉकलेट नाही. चॉकलेट म्हणजे काहीतरी असं महागडं आणि गोळ्या परवडणाऱ्या. अशा काळामध्ये कॅडबरीचं एक्लेअर नावाचं एक चॉकलेट होतं. त्याला टफ फाईट देण्यासाठी आपल्या पार्ले कंपनीने 1 रुपीज टॉफी, 1 रुपयाचं चॉकलेट या संकल्पनेसह ही मेलडी बाजारात आणली. आता इथे थोडंसं थांबूया आणि चॉकलेट आणि टॉफी याच्यात काय फरक आहे हे जाणून घेऊया. चॉकलेट म्हणजे cocoa bean, cocoa powder, cocoa butter आणि साखर याच्यापासून जे बनतं ते चॉकलेट, आणि साखर कॅरमलाइज्ड करून जी बनते ती टॉफी. त्यामुळे मेलडी ही टॉफी होती, चॉकलेट नाही. पार्ले कंपनीने मेलडी ज्यावेळेला बाजारात आणलं तेव्हा त्याची जाहिरात करत असताना ती जाहिरात इतकी कल्पक होती की मेलडी के अंदर इतनी चॉकलेट क्यों भरी है असा प्रश्न यायचा आणि मग पुढे यायचं मेलडी खाओ खुद जान जाओ, आणि मग पुढे जिंगल वाजायचं मेलडी है चॉकलेटी, मेलडी है चॉकलेटी. आताच्या मार्केटिंग तंत्रामध्ये FOMO, fear of missing out या तंत्राचा छान वापर केला जातो. पण त्या काळात ह्या सगळ्या गोष्टी कल्पना नव्या होत्या. ती कल्पना मेलडीने छान वापरली की काय आहे बाबा मेलडीमध्ये इतकं चॉकलेटी म्हणजे काय आहे, आणि त्या प्रश्नाचं उत्तर मग मंडळी जाऊन की नाही खाऊनच बघूया की नक्की काय आहे आतमध्ये. त्या निमित्ताने मेलडीचा खप वाढला.
या मेलडीचं रॅपर जे होतं ना वरचं, ते सुद्धा खूप खास होतं. त्या काळामध्ये ह्या रॅपरवर जास्त मेहनत घेतली जायची, कारण मुलं ऑनलाईन गोळ्या चॉकलेट्स मागवायची नाहीत. दुकानात जायचं, तिथल्या सगळ्या बरण्यांकडे नजर फिरवायची आणि मग त्यातनं सगळ्यात आकर्षक रॅपर कोणाचा आहे ते विकत घ्यायचा. हा साधा व्यवहार होता. मग हा चॉकलेटी आणि मेलडीचा जो काही टॉफीचा बाज होता तो मुलांना अनुभवता यावा म्हणून हे रॅपर सुद्धा कसं होतं, अर्ध कॅरमल कलरचं आणि अर्ध डार्क ब्राऊन, म्हणजे त्या चॉकलेटची चव त्या रॅपरवर सुद्धा कुठेतरी उमटलेली होती. त्यानंतरचं जे महत्वाचं आपल्या सगळ्यांचं एक काम असायचं, तुम्ही केलंय का हे? या सगळ्या रॅपरपासून अंगठ्या बनवणं, त्याच्या बाहुल्या बनवणं ही खास कलाकुसर असायची. आणि जो कोणी अशी मेलडीची अंगठी घालून वगैरे यायचा, हा ह्याला मस्त पॉकेट मनी मिळाला असणार, आईबाबांनी पैसे दिलेले असणार, त्यामुळे हे घालून आलाय, अशी आपली एक बालसुलभ काहीतरी त्याच्यामध्ये कुतूहल असायची, गणितं असायची. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा ब्रँड मुलांमध्ये विलक्षण लोकप्रिय झाला. मेलडीच्या त्या प्रश्नामध्ये खरी गंमत होती. पण नंतर इतर ब्रँडनी सुद्धा हे प्रश्न विचारायला सुरुवात केली. म्हणजे क्लोरोमेंट सारखा ब्रँड होता की क्लोरोमेंट लोग क्यों खाते हैं, किंवा स्लाइसने सुद्धा स्लाइस इतना थिक क्यों है, असे प्रश्न विचारल्यानंतर ती मेलोडी इतनी चॉकलेटी क्यों है, त्याचा जो एकमेवाद्वितीयपणा होता, एक्सक्लुझिव्हनेस होता, तो थोडासा कमी झाला. पण आजही मीम्सच्या माध्यमातनं, काही चित्रपटांच्या माध्यमातनं मेलडी आपल्या मनात ताजं आहे. छिछोरे चित्रपटातला तो सीन तुम्हाला आठवत असेल, सुशांत सिंग राजपूतचा. त्या चित्रपटात सुशांत सिंग आपल्या कॅन्टीनमधल्या स्टाफला विचारतो, ये आलू है या कद्दू, आणि मग त्याच्यानंतर मेलोडी खाओ खुद जान जाओ. तर त्या डायलॉगने पुन्हा एकदा त्या सगळ्या पिढीच्या समोर मेलोडीचा नॉस्टेल्जिया उभा केला. आज काळ बदललाय. त्या काळामध्ये पालकांना मुलांना देण्यासाठी खिशात पैसे नसायचे. आज पालकांच्या खिशात पैसे आहेत, पण दात किडतील, डॉक्टरांनी नाही सांगितलंय, त्यामुळे चॉकलेट टॉफी खाण्याकडे थोडासा कल कमी झालेला दिसतो. मेलडी मात्र सदाबहार आहे. बाजारात मेलडी मिळतं आणि ऑनलाईन सुद्धा ते मागवता येतं. त्यामुळे ज्यांना ज्यांना हा नॉस्टेल्जिया अनुभवायचा असतो ती मंडळी हे चॉकलेट आवर्जून घेऊन येतात. बऱ्याचशा शाळा कॉलेजेसच्या रियुनियनमध्ये मेलडीचा वापर केला जातो. म्हणजे तो काळ जागवण्यासाठी, त्या आठवणी जागवण्यासाठी जे काही हमखास ब्रँड आहेत त्याच्यातला मेलडी एक. तुमच्या मनात सुद्धा मेलडीच्या काही आठवणी असतील, तुम्ही सुद्धा त्या रॅपरपासनं त्या अंगठ्या वगैरे बनवलेल्या असतील, किंवा तुम्हालाही तो यक्ष प्रश्न आजही सतावत असेल, मेलडी इतनी चॉकलेटी क्यू है, आणि त्यावरचं उत्तर मेलोडी खाओ खुद जान जाओ. हाच नॉस्टेल्जिया आज आपण पुन्हा एकदा अनुभवला smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या मालिकेच्या निमित्ताने.
कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आठवणी तर तुम्ही नमूद करणार आहातच, पण आजही जर तुमच्याकडे मेलडीचा संग्रह असेल, योगायोगाने तुम्ही ते खरेदी केलेलं असेल, तर त्या मेलडी सकट तुमचा फोटो नक्की पोस्ट करा. आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे सगळे व्हिडिओ जे आपल्याला पुन्हा एकदा भूतकाळात घेऊन जातात त्यांना आपल्या सगळ्या सख्या सोबत्यांसोबत नक्की शेअर करा. पुन्हा एका नवीन ब्रँडसह आपण अवश्य भेटू इथेच एका ब्रँडची गोष्टमध्ये. तोपर्यंत रश्मी वारंग घेते आपल्या सगळ्यांचा निरोप. Bye bye.